नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला म्हटले होते शनिवार रविवार आला की असं काहीतरी माझ्या किचनमध्ये चमचमीत बनत असतं. तर मागच्या आठवड्यात आपण पावभाजी बघितली होती. ह्या आठवड्यात आपण झणझणीत अशी मिसळ कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. सकाळी सकाळी मिसळचा घाट घातलेला आहे, कारण मिसळ सगळ्यांनाच आवडत असते आणि पावसाळ्याचे दिवस चालू आहे, झणझणीत आणि चमचमीत सगळ्यांनाच खायची इच्छा होत असते. तर असेच आज आपण इथे मिसळ पावचा बेत आखलेला आहे. मिसळ अगदी साध्या सोप्या आणि माझ्या किचनमध्ये माझ्या पद्धतीने मी बनवलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे सगळ्यात पहिला मिसळसाठी आपण एक मसाला बनवून घेणार आहे. धने, जिरे, बडीशेप आणि 2 बिडगी मिरची मी इथे घेतलेले आहे. कांदा टोमॅटो भरपूर घ्यायचा आहे, आलं लसूणसुद्धा आपल्याला भरपूर घ्यायचा आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि कोथिंबीर न घेता कोथिंबीरच्या पाठीमागचे जे दांडे असतात ते मी नेहमी मसाला कोणताही वाटायचा असेल तेव्हा मी वापरत असते. थोडंसं खोबरं मी इथे घेतलेलं आहे. आज मी खोबरं घालून मिसळ बनवते. शक्यतो मी कधीच खोबऱ्याचा वापर करून मिसळ बनवत नाही, पण आज म्हटलं एक वेगळा मसाला तयार करून वाटून आपण मिसळ बनवूया, म्हणून आज मी खोबरं घालते. नाहीतर मी खोबऱ्याच्या जागी घट्टसरपणा येण्यासाठी मी इथे बाजरीचं पीठ वापरत असते, पण आज मी बाजरीचं किंवा बेसनचं पीठ अजिबात वापरणार नाही, कारण आज मी इथे खोबरं घातलेलं आहे. मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, जसा तुम्हाला दाखवते अगदी तसा, किंवा नेहमी तुम्ही जशा पद्धतीने मसाला भाजत असाल, तेलामध्ये तळत असाल, अगदी तसा आपल्याला इथे भाजून तळून घ्यायचा आहे. मसाला गार करायला ठेवलेला आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये मसाला गार होतो आणि गार झाला की मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. सगळा मसाला एकत्र मी इथे केलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम आपल्याला फाईन अशी ग्रेव्ही इथे बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला कलर खूप छान आलेला आहे आणि मसाला व्यवस्थित असा वाटला गेलेला आहे. आता इथे आपण कांदा परतायला ठेवणार आहे. अजून मी मटकी इथे उकडायला घातलेली नाही आहे. मटकीसुद्धा उकडायला कशी घालायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. थोडासा बाहेरच्या आवाजाचा इश्यू येतोय, बाहेरनं खूप गाड्यांची ये-जा चालू आहे, त्यामुळे थोडासा आवाज तुम्हाला डिस्टर्ब होत असेल तर समजून घ्या. कढईमध्ये 2 पळ्या तेल घातलेले आहे, जिरी मोहरी घालून कांदा आणि कढीपत्ता घालून मी कांदा परतायला बारीक गॅसवरती ठेवलेला आहे. त्या अगोदर आपण मटकी इथे उकडायला घालू. एक वाटीभर मी मोठी एक वाटी मटकी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. एका कढईमध्ये मटकी घातलेली आहे, पाणी घातलेलं आहे, हळद, हिंग, मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडीशी धने पावडर, जिरीपूड आपल्याला यामध्ये आवर्जून घालायची आहे आणि लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हे का घालते तर आपला कट जो असतो, मटकी शिजवतानाच तुम्ही पाण्यामध्ये जर थोडे मसाले घातले तर मटकीसुद्धा चांगली मसाल्यामध्ये शिजली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो मिसळचा कट असतो ना, तो कट चांगला तरीबाज बनतो. आणि 2 पळ्या तेल घालायचं आणि इकडे आपण मटकी उकडायला ठेवणार आहे. मटकी अगदी मोठ्या गॅसवरती किंवा बारीक गॅसवरती ठेवली तरी 5 मिनिटांमध्ये ती चांगली उकडली जाते. मिसळचा कट बनवताना मटकी जास्त शिजवायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तोपर्यंत कांदा आपल्या इकडे शिजला गेलेला आहे. कांदा शिजला की सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक केल्याच्या नंतर ना बेडगी मिरची आपल्याला तेलामध्ये सगळ्यात पहिली घालायची. बाकीचे मसाले घालायच्या अगोदर आपल्याला बेडगी मिरची तेलामध्ये सगळ्यात अगोदर घालायची आहे आणि अर्धा मिनिटभर तेलामध्ये तिला हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर बाकीचे मसाले यामध्ये घालायचे. त्याचं कारण सांगते, कटला जबरदस्त तरी येते, कलर खूप छान येतो. केलेलं वाटण घालायचं आहे, हळद हिंग घालायचं आहे, धने पावडर तुम्ही यामध्ये घालू शकता, गरम मसाला घाला, थोडासा कांदा लसूण मसाला घाला आणि मिसळ मसाला 2-3 चमचे तुम्ही इथे घालू शकता. थोडंसं कोमट पाणी करून मसाल्यात घालायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, मीठ घालायचं आहे. वरून एक ताटली झाकण ठेवलेली आहे आणि वर गरम पाणी मी करायला ठेवलेलं आहे, कारण गरम पाणी मिसळचा कट बनवताना तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये गेला असाल किंवा नाश्ता सेंटरमध्ये गेला असेल तर तुम्ही तिथं पाहिलं असेल मिसळमध्ये ना शक्यतो गरम पाणी ओतलं जातं, गार पाणी अजिबात ओतलं जात नाही. कोणतीही एखादी रस्सा भाजी होऊन द्या, ती घट्ट झाली असेल आणि तुम्हाला जर त्यामध्ये पाणी घालायचं असेल तर डायरेक्टली गार पाणी अजिबात घालू नका, चव लगेच त्याची म्हणजे मरते असं म्हणतात. त्यानंतर गरम पाणी त्यामध्ये ॲड करा. पाणी मसाला चांगला तेल सुटेपर्यंत मी शिजून घेतलेला आहे. थोडासा वेळ लागतो आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत शिजून घेण्यासाठी, तेवढा वेळ पुरेसा द्या म्हणजे तुमची मिसळ जबरदस्त होते. मसाला चांगला आपला तेल सुटेपर्यंत शिजला की त्यामध्ये गरम पाणी घाला. लगेच उकडून घेतलेली गरमागरम मटकी यामध्ये घाला, चवीप्रमाणे मीठ घाला, कोथिंबीर घाला आणि 15-20 मिनटं बारीक गॅसवरती चांगला कट उकळता ठेवा. तरी बघू शकताय 15 मिनटानंतर जबरदस्त आलेले कट बघू शकताय, छान आलेला आहे. अगदी पावसाळा चालू आहे, मस्त गार वातावरण झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा अगदी मिसळ पाव बघून तोंडाला पाणी सुटलं असेल. तुम्ही कधी बनवताय ते मात्र कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ही माझ्या किचनमधली माझी मराठमोळ्या पद्धतीने केलेली मिसळ पावची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड सबस्क्राईब करा. परत एकदा अशाच मस्त जबरदस्त रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा. आणि मी सुद्धा आता छान एन्जॉय करते ह्या मिसळ पावरती, कारण माझा पावाचे कोणतेही पदार्थ असो माझे फार आवडीचे.